तर लाडकी बहीण योजना सर महत्वाची अपडेट, पेंडिंग फॉर्म असतील, इन रिव्ह्यू फॉर्म असतील, नवीन अपडेट आलेले आहे. त्याचबरोबर आता OTP ची सुद्धा आवश्यकता नाही. नव्याने फॉर्म आता सुटसुटीत केलेला आहे. फॉर्मच्या जे काही चुका होत्या त्या अत्यंत कमी प्रमाणात झाल्या आहेत आणि फॉर्म जे डिसअप्रूव्ह होत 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 आहेत तो फॉर्म तुमचे आता अप्रूव्ह होण्याचे प्रकार जास्त वाढलेले आहेत. जास्तीत जास्त संख्या आता अप्रुव्हल फॉर्मची वाढलेली आहे. ज्यांना पेंडिंग फॉर्म दाखवतोय, ज्यांना इंटरव्ह्यू दाखवतोय त्याच्या संदर्भामध्ये नवीन अपडेट आहे. ज्यांचं बँक अकाउंट चुकलेलं आहे, ज्यांचे रिजेक्ट फॉर्म झालेले आहेत त्यांच्यासाठी नेमकं काय करायचं हे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही या चॅनल नवीन असाल तर नक्की आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला सर्व तुमचे ज्या काही कमेंट आहे त्या कमेंटला सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर दिले जाणार आहे. चला सर लाईव्ह या, ओके ओके, चला चला आलेलो आहे. पद्माकर आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही, रिजेक्टवर अजून कुठल्याही प्रकारे त्यांचा रिस्पॉन्स आलेला नाहीये किंवा नवीन अपडेट आलेली नाही, तोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी काही करू शकत नाही. किंवा कृपया त्या ठिकाणी नवीन फॉर्म भरत असाल तर आधार क्रमांक क्रमांक जो आहे तो आधार कार्ड म्हणून तुम्हाला नवीन फॉर्म भरता येत नाही. तोपर्यंत वेट करा, एक उद्याच्या पर्यंत रिजेक्ट फॉर्म संदर्भामध्ये मोठी मोठी जी आहे ते अपडेट असणार आहे. ठीक आहे, चला लाडकी बहीण संदर्भामध्ये आता महत्वाचे अपडेट, नवीन अपडेट संदर्भात सांगितले. परंतु जर तुमचं कोणाचं त्या ठिकाणी बँक अकाउंट चुकलं असेल, चुकीने बँक अकाउंट दुसरा नंबर गेलेला असेल दुसऱ्या कोणाचा तरी, तर त्या ठिकाणी आता जी कमिटी आहे उद्यापर्यंत त्याची अपडेट येईल. ती कमिटी कुठ कुठं असणार आहे, तुम्हाला कुठं जाऊन भेटायचं आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय तर पुढची प्रोसेस नेमकी काय करायची. आता आधार लिंक सुद्धा झाले, परंतु प्रॉब्लेम काय झालेला आहे की बँक जो अकाउंट नंबर आहे तोच अकाउंट नंबर चुकलेला आहे, जे तुम्ही कमेंट केले त्या कमेंटच्या संदर्भामध्ये. ठीक आहे, चला नवीन अपडेट सुद्धा आपण त्या ठिकाणी घेऊया. आता लवकर फॉर्म EDIT करा, कशामुळे म्हणतोय, ज्याचे फॉर्म डिसअप्रूव्ह झालेत आणि त्यांना EDIT ऑप्शन आलेला आहे. ठीक आहे, ज्यांना ज्यांना EDIT ऑप्शन पुन्हा आलेला आहे त्यांनी सर्वांनी आता फॉर्म लवकर EDIT करून घ्या, कारण तुमचे फॉर्म पटकन दिवशी काय होणार आहे, आता अप्रूव्हल होणार आहे. जे तुम्हाला स्टेटस या अगोदरचे लेक्चर आपण घेतलो त्यामध्ये तुम्हाला स्टेटस पेंडिंग दाखवलं होतो, त्या फॉर्मचं फॉर्मचं सुद्धा तुम्हाला स्टेटस दाखवतो, आता अप्रूव्हल दाखवलं झालेलं आहे. म्हणजे साधारणतः एक दोन तीन चार तास लागले असतील, चार तास चार तासामध्ये सांगा की सर काय करू आता. चला Rameshwar Ingale, India post office भरती फीस नाही दिली, मी काय करावं. रामेश्वर इंगळे त्या ठिकाणी फॉर्म तुम्ही भरलाय, ठीक आहे, त्याची मला लास्ट डेट कमेंट करा, लास्ट डेट किती आहे आणि पुन्हा फॉर्म भरा, कारण आता तुमच्याकडे पर्याय नाही. शंभर रुपये फीस होती, एस सी एस टी ला फीस नव्हती तिथं. ठीक आहे, एकदा तिथं चेक करा तुम्ही. शेवट डेट कधी होती का आजचीच होती? रामेश्वर इंगळे कमेंट करा, मला ऐकत असाल तर कमेंट करा पुन्हा एकदा.
आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही बरं का. अंकिता, आधार कार्ड लिंक नसेल तर पैसे तुमच्या अकाउंटवर येणार नाही, तुम्हाला मिळणार नाही त्या ठिकाणी, कळतंय? हा सर, ओटीपी आता तुम्हाला ओटीपी ची आवश्यकता अजिबात राहिली नाही. ओटीपी येऊ द्या न येऊ द्या काही नाही, कारण त्या ओटीपी मुळे झाले तीन चार दिवस सर्व त्या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता परेशान होती. ओटीपी यायचा, ओटीपी टाकायचा, ओटीपी टाकला इनव्हॅलिड ओटीपी म्हणायचं. त्या ओटीपी मध्ये लोकांनी दोन दोन दिवस तीन तीन दिवस काढले, त्यामुळे ती ओटीपी प्रोसेस बंद करून टाकली. आता विदाउट ओटीपी तुम्ही फॉर्म भरा, पटकन तशी फॉर्म तुमचा सबमिट व्हायला आहे. चला सर प्लीज रिप्लाय द्या. सारिका धुमाळ, ओके, तुमची कमेंट कुठली आहे? सारिका धुमाळ एकदा चेक करतोय, सांगतोय तुम्हाला काय तुमची कमेंट. हा सर, फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, फॉर्म भरताना बँक डिटेल पण नीट भरले आहेत, बँक सीडिंग पण केले आहे, तरी सुद्धा एक रुपया आला नाही. सारिका धुमाळ, एक रुपये तुम्हाला मी म्हटलंय का की सगळ्यांच्याच अकाउंटवर एक रुपया येणार आहे का रे बाबांनो, ताईनो दादानो, सगळ्यांच्या अकाउंटवर एक रुपया येणार नाही. काहीच्या अकाउंटवर, काही मोजक्या लोकांच्या, काही मोजक्या ताईंच्या अकाउंटवर जे काही त्यांनी सिलेक्टेड अकाउंट केले होते त्या सिलेक्टेड अकाउंटवर पैसे एक रुपया आलेला आहे. त्याचा सुद्धा तुम्हाला मेसेज दाखवला की कशा प्रकारे एक रुपया आला, त्याचा टेक्स्ट मेसेज दाखवलेला आहे. सेम काहीच्या तुमच्या अकाउंटवर आलेला नसेल आणि तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर असं काळजी करू नका की आता माझ्या खात्यात एक रुपया आला नाही याचा अर्थ तीन हजार सुद्धा येणार नाही. तर तीन हजार रुपये बी येणार आहे तुमच्या खात्यामध्ये खात्यामध्ये एक रुपया आला नसेल. ठीक आहे, एखाद्या माता भगिनीच्या खात्यावर एक रुपया आला असेल तर त्यांनी सुद्धा असं हे करू नका की मला तीन हजार नाही एक रुपयाच आला. काही सिलेक्टेड त्यांनी लकी ड्रॉ ट्रॅक मध्ये काही सिलेक्टेड अकाउंट घेतले होते. पहिल्या लिस्टमध्ये जे पात्र झाले, दुसऱ्या तिसऱ्या लिस्टमध्ये जे पात्र झाले, असे त्यांनी काहीतरी सिलेक्टेड अकाउंट घेतले आणि त्या सिलेक्टेड अकाउंटमध्ये एक एक रुपया पाठवला. ज्यांना आले असेल ठीक आहे, तर त्यांच्या अकाउंटवर तर पैसे येणार, काही प्रॉब्लेम नाही. परंतु एखाद्याच्या अनेक महिलांच्या अकाउंटवर पैसेच आले नाही, मग त्यांचं आता असं म्हणणं झालं की तीन हजार रुपये आमच्या अकाउंटवर येणार नाही का, तर तीन हजार रुपये सुद्धा तुमच्या अकाउंटवर येणार आहे, त्याची काळजी सोडून द्या. आता आता तो एक रुपया सोडून द्या, तुमच्या अकाउंटवर येऊ द्या किंवा नाही येऊ द्या ते सोडून द्या. ओके, तुमचा फॉर्म पहिले अप्रूव्हल होऊ द्या, अप्रूव्हल होणे गरजेचं आहे. दोन बँकामध्ये आपण बँक सीडिंग ऍक्टिव्ह ठेवू शकतो का? तर बँक दोन बँकामध्ये नाही ठेवू शकत, कुठली एक बँक तुम्हाला सीडिंग करावं लागते, एक बँक. चला सारिका तुम्हाला तुमच्या प्रश्नाला दिले. ओके, पाच दिवस होतील सर. रामेश्वर इंगळे, पाच लास्ट डेट होती सर. नाही मग तुमचा फॉर्म तिथं शक्यता घेणार नाही, कारण तुम्ही फॉर्म तिथं Ingale S C S T मध्ये येत असेल, तुम्ही एस सी एस टी मध्ये येत असाल तर त्यांना फीस नाही, बाकीच्या सर्वांना शंभर रुपये फीस आहे. बघा मी व्हिडिओच्या माध्यमातून घेताना तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे, एस सी एस टी ला फीस नाही, बाकी सर्व कास्टवाल्यांना फीस आहे. तुम्ही जर फीसच भरली नसेल तिथं तर फायदा नाही तुमचा फॉर्म भरून.
चला ओके, आमचा फॉर्म सारखा रिझल्ट काय म्हणते इथं डेली ब्लॉक वाले एकदा कमेंट करा पुन्हा, काय नेमकं म्हणायचंय तुम्हाला. लाडकी मेन योजना फॉर्म भरले तीनदा रिजेक्ट झाले त्याचं काय? चला बालू डेली तीनदा रिजेक्ट झाले, रिजेक्ट झाले आहेत का डिसअप्रूव्ह झालेत कमेंट करा. डिसअप्रूव्ह हा वेगळा पर्याय आहे आणि रिजेक्ट हा वेगळा पर्याय आहे. मग तुमचा डिसअप्रूव्ह झालाय का रिजेक्ट झाला मला कमेंट करा तिथे. चला दोन बँकामध्ये आपण करू शकता करू शकता एका बँकेमध्ये करू शकता. In website old submitted form not showing Aadhaar number. बघा तुम्ही काय करा, जी वेबसाईट आहे आता चालू झालेली आहे, सध्या चालू आहे, वेबसाईटला जा, ठीक आहे, त्या वेबसाईट जाऊन फॉर्म भरा. तुम्हाला दाखवतो त्यामध्ये वेबसाईट आता सुरू आहे सध्या चालू. बघा या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही, हा पाहिले का वेबसाईट सुरू आहे. आणि तुम्हाला ज्यावेळेस आपण लेक्चर घेतलं साधारणतः एक दोन ते तीन तास झाले, त्यावेळेस टोटल जर फॉर्म इथं पाहिले तर किती फॉर्म होते रे बाबांनो इथं, तर सहा लाख पन्नास हजार फॉर्म होते. आता इथं तुमची फॉर्मची संख्या दाखवायली बघा या ठिकाणी कोपऱ्यात वरती घेतो थोडस, पोर्टलवर प्राप्त अर्जाची संख्या किती रे बाबांनो, पोर्टलवर किती अर्ज प्राप्त झाले आतापर्यंत पोर्टल सुरू झाल्यापासून एक सात लाख दहा हजार चारशे तेहतीस एवढे फॉर्म भरणं झालेले आहे पोर्टलवर. कधी जाईल बाबांनो हे हे आजचं अपडेट आहे, आताचं अपडेट आहे टोटल. मग तुम्हाला पोर्टलवर फॉर्म भरलेला आहे, कुठं फॉर्म भरायचं इथं जायचंय, अर्जाचं लॉग इन दिसतंय का, या लॉग इन वर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही फॉर्म भरायचा. सुरळीतपणे फॉर्म तुमचा चालू आहे, ज्या प्रकारे सांगितले तसाच फॉर्म भरून घ्या. आता मी इथं ओपन केल्यानंतर ऑलरेडी इथं लॉग इन केलेलं आहे, त्यामुळे त्याचा मोबाईल नंबर मला संपूर्ण डिटेल दिसती. ओके, चला आवश्यक कागदपत्र सुद्धा तुम्हाला इथं पाहायला मिळतील, कोणते कागदपत्र लागतात हेच कागदपत्र तिथं लावून द्यायचे. हा काय लागतं बघा इथं सेम आधार कार्ड लागतं तुम्हाला, दोन्ही बाजू आधार कार्डच्या, तुमचं आदिवासी प्रमाणपत्र लागतं, ठीक आहे. महिलाचा जर परराज्यात जन्म झाला असेल त्याची त्या ठिकाणी डॉक्युमेंट जे दिले ते, वार्षिक उत्पन्न तुमचं जे काय असेल ते, पिवळं रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड लावा, ते नसेल तर उत्पन्नाचा दाखला काढा जो अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असावा, ठीक आहे. हा आणि बँक खाता तपशील व्यवस्थित द्यायचा आहे, कसं द्यायचं आहे तुम्हाला सांगितलंय, पुन्हा मी त्या संदर्भामध्ये घेणार आहे, काळजी करू नका. बँकेचा तपशील सुद्धा तुम्हाला सेम त्याच प्रकारे द्यायचा आहे. चला सर, अन्न काय म्हणताय, अन्नपूर्णा योजनेसाठी पतीच्या नावाचा गॅस कनेक्शन बायकोच्या नावावर करून अप्लाय केला तर चालेल का? बघा सारिका, तुम्हाला तुम्हाला अन्नपूर्णा योजनेला एक तारीख दिली होती तुम्हाला, त्या तारखेपर्यंत शक्य होईल. ओके चला, तसं तरी पण आता वेगवेगळ्या त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या योजना असणार आहेत, राज्य सरकारच्या पुन्हा नवीन योजना असणार आहेत. तर तुम्ही त्या ठिकाणी बायकोच्या नावावर जे कोणी असतील आता जेवढे ऐकत असतील तर नक्की गॅस कनेक्शन तुमचं रेशन कार्ड बायकोच्या नावावर करा.
गॅस कनेक्शन करा, कारण इथून पुढं वेगवेगळ्या त्या ठिकाणी कल्याणकारी योजना राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल त्यांच्याकडून राबवले जाणार आहेत. तर रेशन कार्ड आणि गॅस दोन्ही कनेक्शन बायकोच्या नावावरच ठेवा. जिल्हा सहकारी बँकचा अकाउंट नंबर दिला आहे फॉर्म भरताना आणि तेच अकाउंट आधार सीडिंगला आहे, पण ते अकाउंट चालेल का? बघा, जिल्हा सहकारी बँकेचं I F C code आहे का? नितीन मला कमेंट करा पुन्हा एकदा. जर त्या ठिकाणी असेल तर मग जिल्हा सहकारी बँक सुद्धा चालते. I F C code आहे का? जर I F C code नसेल तर ते तुम्हाला मग अकाउंट चालणार नाही. सर मी तीन तारखेला फॉर्म भरला होता, त्यावेळेला आधार कार्ड लागत नव्हतं. हो, त्यावेळेला आधार कार्ड लागत नव्हतं नाही, आधार कार्ड नंबर टाकावा लागत होता, पण तो कंपल्सरी नव्हता. कशामध्ये? इथं आधार लिंक कंपल्सरी, आधार क्रमांक टाकावाच लागत होता, आधार लिंक कंपल्सरी नव्हतं. चल प्रमिला काय, अं, निराधार महिला फॉर्म भेटल येस्टरडे. बघा फॉर्म भरलाय तुम्ही निराधारचा, तर शक्य आहे तुम्हाला जर महिन्याला पंधराशे रुपये भेटत असतील तर तुमचा फॉर्म तिथं अपात्र यादीमध्ये येऊन जाईल. कळतंय का? वेबसाईटवर खाते कसे तयार करावे अर्ज भरण्यासाठी ते सांगा सर. अमोल हिवाळे बघा, वेबसाईट खाते तयार करायचं म्हणजे काय, बघा ही वेबसाईट दाखवतो तुम्हाला. इथं कुठे ती आपण आता ऑनलाईन आलो वेबसाईटवर, इथं आलोय का? ठीक आहे, या वेबसाईटवर यायचं. इथं इथे दिसतं अर्जाचं लॉग इन, लॉग इन दिसलं, इथं ऑलरेडी नंबर दिलेला आहे. ठीक आहे, लॉग इन इथं तुम्हाला जायचंय, खाते तयार करा, दिसतंय का? खाते तयार करा मध्ये जायचं, इथं तुमचं नाव टाकायचं, पूर्ण जे काय नाव असेल, आधार कार्डवर जे इंग्रजीत नाव आहे सेम इथं नाव टाकायचं तुम्हाला जे असेल ते. मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे. ठीक आहे, पासवर्ड इथं द्यायचा आहे, तुमच्या मनाने कुठलाही पासवर्ड देऊ शकता. त्याच्यानंतर पुन्हा जो पासवर्ड दिलाय तो तुम्ही व्हेरीफाय करायचा इथं. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा कुठला आहे तो निवडायचा. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा निवडला, त्यातला तालुका जो काय तो घ्यायचा, पैठण घेतलाय, त्यातलं गाव कुठलं ते घ्यायचं जे असेल ते. बघा इथे एखादं गाव आपण घेऊया, हा तुमचं जे गाव असेल ते घ्यायचं ना. पाटळी आपण गाव घेतलेलं आहे. आणि मग इथं काय लिहायचंय बघा, इथं अगोदर जो पर्याय होता महानगरपालिका, तुमचं गाव जर ग्रामपंचायत मध्ये असेल तर सरळ सरळ खाली यायचं आणि लागू नाही म्हणायचं. ठीक आहे, इथं ऑथराइज पर्सन सामान्य महिला हा पर्याय काढला होता, त्यांनी परत दिलेला. इथं सामान्य महिलाच करायचा आहे. इथं ऍक्सेप्ट टर्म आणि कंडिशनला क्लिक करायचंय, ऍक्सेप्ट वर क्लिक करायचंय. इथे हा जो कॅप्चा दिलेला आहे, काय दिलं बाबा, पाच एक डबल नऊ पाच नऊ म्हणजे five one double nine five nine हा जो नंबर आहे तो नंबर टाकायचा. इथं आता इंग्रजीत करून घेतोय. ठीक आहे, बघा.
five one double nine five nine घेतलंय. आणि मग तुम्ही या ठिकाणी सिंगापूर जायचे, तर खाली दिसतंय तुम्हाला सिंगापूर नावाचा ऑप्शन, या सिंगापूर जायचं. मग ही वरची आपण माहिती भरली नाही, ही माहिती भरल्यानंतर मग त्या ठिकाणी काय होतं, तुमचं लॉग इन होऊन जातं आणि मग लॉग इन वर जायचं. लॉग इन वर गेल्यानंतर मग तुम्ही जी log in I D password टाकायचा आहे, ठीक आहे, आणि तिथं पुढची प्रोसेस करायची. मग नंतर तुम्हाला ओके केल्यानंतर आधार नंबर विचारेल, आधार नंबर झाल्यानंतर मग तुम्हाला जो मी स्क्रीनशॉट निहाय संपूर्ण माहिती दिलेली आहे तशा प्रकारे माहिती भरायची. बघा इथं दाखवतो तुम्हाला सेम. हा, त्याच्यानंतर तुमची प्रोसेस आहे आधार नंबर, आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तो तुम्हाला सेम इथं विचारतील, तुमचं पूर्ण नाव विचारतील, पिनकोड, जिल्हा, तालुका, गाव, महानगरपालिका, जे काय वार्ड, मतदारसंघ कशा तिथे, मोबाईल नंबर, आधार क्रमांक, ठीक आहे. त्याच्यानंतर इतर योजना तुम्ही लाभ घेतात का नो करायचं आहे, सेम सेम याच प्रकारे फॉर्म भरायचा. बँकेची डिटेल संपूर्ण द्यायची, बँकेचं नाव द्यायचंय, तुमचं कोणाचं बँक अकाउंट आहे त्या व्यक्तीचं नाव, महिलेचं, तुमचा account number, I F C code द्यायचा आहे आणि तुमचं आधारशी संलग्न आहे का तर तिथं होय करायचं आहे. कळतंय का? होय करायचं आहे, आधारशी संलग्न आहे. सेम सेम अशा प्रकारची पुढची प्रोसेस असणार आहे. मग तेवढं झालं की लगेच तुमचं त्या ठिकाणी डॉक्युमेंट लावायचे. डॉक्युमेंट कुठलं, आधार कार्डची समोरील बाजू इथं लावायची, आधार कार्डची पाठीमागील बाजू इथं लावायची. त्यानंतर आदिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल असेल ते लावायचे किंवा रहिवासी असेल ते लावायचे, ते नसेल जन्म प्रमाणपत्र ते लावायचे, ते नसेल तर शाळा सोडलेला दाखला टीसी सुद्धा चालते, इथं ला-, लावून द्यायची. आणि तुमच्याकडे रेशन कार्ड नसेल, पिवळं नसेल, केशरी नसेल, उत्पन्नाचं प्रमाणपत्र इथं लावून द्यायचं, ते नसेल तर स्वघोषणापत्र सुद्धा लावायचे, ठीक आहे. अर्जदाराने हमीपत्र, हमीपत्र आहे त्याला टिक मार्क करायचे सर्व ठिकाणी आणि सिग्नेचर स्वतःची सही करायची आणि ते अपलोड करायचं. त्याच्यानंतर फोटो, फोटो ऑनलाईन घ्या किंवा त्या ठिकाणी फोटो फोटो घेतला तरी चालणार आहे, कळतंय का? ओके, सेम अशा प्रकारे बघा इथं तुम्हाला फोटो दाखवतोय. कुठे गेलं ते फोटोचं, चला एक घेतलेलं आहे, हे पण झालंय. फोटोचं ऑप्शन होतं इकडं, हम्म बघा इकडं या ठिकाणी बघा फोटोचं सेम दाखवलं तुम्हाला मी. अशा प्रकारे इथं तुम्हाला फोटो कसा करायचा आहे, ऑनलाईन तुम्ही एखादा तुमच्या गॅलरीमध्ये फोटो असेल तर तो बी घेऊ शकता. गॅलरीतला फोटो इथं गॅलरीमध्ये एखादा फोटो असेल तो बी घेता येतं, किंवा कॅमेरा इथं कॅमेरा ओपन होतो त्या कॅमेऱ्यात सुद्धा तुम्ही फोटो काढू शकता. कसं आहे आता फोटोची साईज, डॉक्युमेंटची साईज सुद्धा त्यांनी आता मॅटर केली नाहीये. तुम्ही जे कुठले डॉक्युमेंट असतील फक्त डॉक्युमेंट क्लिअर दिसावेत तर सर्व डॉक्युमेंट घ्यायला. आणि इथं सबमिट नावाचा ऑप्शन आहे, या सबमिटवर क्लिक करायचंय. क्लिक केलं तर तुमचा फॉर्म सबमिट होऊन जातो. आणि जो आपण फॉर्म घेतला होता त्याचं तुम्हाला पेंडिंग एक तीन तास अगोदर दाखवतो, पेंडिंगचं जे होतं स्टेटस ते आता अप्रूव्हल झालेलं आहे. व्यवस्थित पूर्ण माहिती भरा, पटकन दिवशी अप्रूव्हल होते.
ओके ओके चला, लिंक मध्ये इनव्हॅलिड कॅप्चर येत आहे, थोडासा प्रॉब्लेम घ्या. आता काय, आता अकरा पन्नास झालेला आहे. एक थोड्या वेळाने एक दीड तासाने तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा, तुमचा फॉर्म आहे तो क्लिअर होऊन जाईल. चला भाग्यश्री, काय कमेंट आहे तुमची? नारी शक्ती ऍप वर भरला फॉर्म रिजेक्ट झाला आहे आणि डबल फॉर्म भरता येत नाही, काय करायचं? बघा रिजेक्ट वाल्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तर उद्याच्याला तुमचं रिजेक्ट वाल्यासाठी काहीतरी करावं लागणार आहे, कारण रिजेक्ट वाल्याला कुठलाच पर्याय नाही. बघा ज्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झालेत तर डिसअप्रूव्ह फॉर्मला त्यांनी काय दिलेलं आहे, पर्याय दिलेला आहे. परंतु रिजेक्ट फॉर्म झाले असेल तर तुम्हाला कुठलाच पर्याय नाही तिथं, त्यांनी डायरेक्ट बाहेर फेकून दिले तुम्हाला रिजेक्ट वाल्याला. बघा एक सेकंद दाखवतो इथं, तुमचे रिजेक्ट फॉर्म ज्यांचे ज्यांचे रिजेक्ट झालेले आहेत कमेंट करा, कोणाचे फॉर्म रिजेक्ट झाले. बघा रिजेक्ट फॉर्म कोणाचे झालेले आहे, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्या रिजेक्ट वाले सर्वांनी कमेंट करा. रिजेक्ट कोणाचा फॉर्म रिजेक्ट झाला रे बाबांनो, कमेंट करा पटकन दिशी. चला, कारण डिसअप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला एडिट करता येतं, परंतु तिथं रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला पर्याय कुठलाच नाहीये. मग त्याच्यासाठी तुम्हाला कुठं जायचंय काय त्याच्या संदर्भात उद्या अपडेट देतोय मी, कारण सध्याच्याला रिजेक्ट वाल्यासाठी कुठलाच पर्याय नाहीये. कळतंय का? सर फॉर्म भरताना आधार कार्ड अपलोड आले नाही, तर आधार अपलोड नाही झालं तर काय करावे, पेंडिंग दाखवत आहे, असं कसं होईल? बघा आता तुमचा फॉर्म शंभर टक्के आता रिजेक्ट होईल. रिजेक्ट झाल्यावर तुम्हाला एडिट नावाचं बटन येईल, ठीक आहे. ते एडिट नावाचं ऑप्शन आल्यानंतर मग एडिट करा. तिथं सध्या पेंडिंग आहे, तुमच्या हातात काही नाही. फॉर्म पेंडिंग असेल तर काही पर्याय नाही सध्या. बघा रिजेक्ट वर पर्याय नाही सध्याच्याला, रिजेक्ट वर बघा फक्त डिसअप्रूव्ह ज्यांचा फॉर्म आलाय स्टेटस त्यांनाच एडिट करता येतं, रिजेक्ट वाल्याला सध्या एडिट करता येत नाहीये. रिजेक्ट वाले थोडा वेळ वेट करा, थोडा दिवस, तुमच्यावर सुद्धा त्या ठिकाणी प्रक्रिया असणार आहे. ऑनलाईन फॉर्म भरला भरला जाईल का? हो, ऑनलाईन फॉर्म सुरू आहे, ऑनलाईन फॉर्म भरून घ्या. ऑनलाईन फॉर्म सुरू आहेत, ऑनलाईन फॉर्म भरून घ्या. सर एडिट करून चार दिवस झाले, इन रिव्ह्यूज दाखवत आहे. बघा बिराजदार, थोडा वेट करा, तुमचं एडिट केलं आहे आणि इन रिव्ह्यू आहे तर होईल की उद्याच दिवस वेट करा, तुमचं नक्की त्या ठिकाणी अप्रुव्हल असेल, व्यवस्थित भरले असेल तर चालतं. काही पासबुकमुळे बँकेमुळे प्रॉब्लेम येत नाही, परंतु बँकेला जो मोबाईल नंबर आहे शक्यतो त्याच नंबरवरून तुम्ही हा फॉर्म भरायचा प्रयत्न करा. कळतंय का? हा, बँक ऑफ इंडियाने दोन वेगवेगळ्या बँकेत अकाउंट आहेत माझे, ऑनलाईन चेक केलं, एक बँक सीडिंग ऍक्टिव्ह दाखवतं, पण नेमकं कोणती बँक खाते आहे ते समजत नाही. बँकेत जाऊन चेक करा ना, बँकेत जाऊन चेक करा. तुम्ही बँकेत जा, ते सरळ सरळ सांगतात तुम्हाला कुठला अकाउंट नंबर आहे त्या ठिकाणी, आणि तुम्ही कुठलं अकाउंट नंबर इथं या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जोडलेला आहे ते सुद्धा कळून जाईल. त्यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन संपर्क करायचा आहे.
चला, नितीन यांनी कमेंट केली, जिल्हा सहकारी बँकेला I F C code असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही. नितीन, काही प्रॉब्लेम नाही, तुमच्या अकाउंटवर पैसे येऊन जातील. चला स्वामी, तुमची कमेंट घेतलेली आहे मी. कोमल सूर्य सर, आधार कार्डला वेगळं मोबाईल नंबर, बँके पासबुकला वेगळा मोबाईल नंबर चालेल का? असं कसं बरोबर, आधार कार्डला वेगळा आणि बँकेला पासबुकला वेगळा नंबर. ठीक आहे, चला फक्त त्या ठिकाणी बँक आधार लिंक करून घ्या, एवढं काही प्रॉब्लेम येणार नाही. चला आधार लिंक करून घ्या. योगेश, अप्रुव्हल झालेला फॉर्म रिजेक्ट केला गेला, त्यांची सहकारी सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत असं कारण देत आहेत, पण आम्ही कोणताही लाभ घेतला नाही. योगेश डी, तुम्ही मला फोटो फोटो पाठवून द्या. चला, तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालेला होता, आता रिजेक्ट केला म्हणताय, फॉर्म मला पाठवून द्या. चला आपण घेऊया, काळजी करू नका, काळजी करू नका. त्या कमिटी संदर्भामध्ये आपण बोलूया, ती कमिटी कुठं आहे, कुठं भेटायचं, तुमचे रिजेक्ट फॉर्म आलेला, तुमचे प्रश्न कुठं मांडायचे ते संपूर्ण घेतोय, काळजी करू नका. ठीक आहे. जिल्हा सहकारी bank I F C code आहे, ओके चालतं चालतं. ऑनलाईन फॉर्म भरला आहे, चालेल चालेल, भरून घ्या. चार ऑगस्टला फॉर्म भरला, अजूनही पेंडिंग आहे. चला दुर्गेश, चार ऑगस्टला फॉर्म तुमचा पेंडिंग आहे, तर थोडा वेट करा, उद्याच्या दिवस नक्की सर्वांचे फॉर्म शक्य आहे अप्रूव्हल होण्याचे चान्सेस वाढलेले आहे. सध्या जर भरलं जात नसेल थोडा वेट करा, एक दिन एक दोन तास आणि नंतर फॉर्म भरा. ओके, क्लिअर होऊन जाईल सर्व. आणि लक्षात असू द्या, या संदर्भामध्ये नवीन अपडेट आहे. नवीन तुम्हाला आता ओटीपी द्यायची आवश्यकता नाहीये. ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत, ज्यांचे फॉर्म इंटरव्ह्यू मध्ये आहेत, तर तुमचे फॉर्म लवकर अप्रूव्हल होऊन जाते. ठीक आहे, आणि लवकर फॉर्म आहे ते एडिट करून घ्या, पटापटा एडिट फॉर्म करून घ्या. ज्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झालेले आहेत, रिजेक्ट वाले वेट करा, एक दोन दिवस वेट करा, तुमच्या सुद्धा संदर्भामध्ये नवीन तोडगा निघणार आहे, निघून जाईल. ओके, आणि ऑनलाईन वेबसाईट चालू आहे, लवकर फॉर्म भरून घ्या. तर वेबसाईट सुद्धा तुम्हाला ऑनलाईन दाखवलेली आहे बघा, सेम या प्रकारे वेबसाईट आहे. ठीक आहे, हे भरलेली माहिती आहे, तिथं भरायची आहे संपूर्ण डिटेल माहिती. या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ मध्ये जाऊन चेक करा. ओके.